अहिल्यानगरच्या नागापूर औद्योगिक वसाहतीतील मे कराचीवाला बंधू संचलित मॅक्स टाटा मोटर्स या फोर व्हीलर्स गाड्यांच्या शोरूममध्ये नुकतेच लकी ड्रॉ व बक्षीस समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील टाटा शोरूममधून ज्या ग्राहकांनी फोर व्हीलर्स गाड्या खरेदी केल्या, त्या ग्राहकांसाठी या विशेष लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील 30 ग्राहकांना सोडतीद्वारे चिठ्ठी काढून फ्रीज, टीव्ही, वॉशिंग मशीन अशा विविध 30 भेटवस्तू ग्राहकांना वितरित करण्यात आल्या असल्याची माहिती निखिल व सागर कराचीवाला यांनी दिली. कराचीवाला बंधू हे अहिल्यानगर, शिर्डी, संगमनेर, नाशिक, येवला, सिन्नर व निफाड येथे टाटा मोटर्स शोरूम संचलित आहे. या कार्यक्रमात निखिल कराचीवाला, प्रभू कराचीवाला, विशाल कराचीवाला, सागर कराचीवाला, general manager Irfan Shaikh, sales manager Mudassar Shaikh, HR manager Subhash Kabadi, finance manager Govind Mahala आदी मान्यवरांच्या हस्ते उपस्थित विजेत्यांना बक्षिसे वितरण करण्यात आली. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. लकी ड्रॉमधील पहिले तीन विजेते पुढील प्रमाणे: पहिले बक्षीस अक्षय दळे, संगमनेर, रेफ्रिजरेटर; दुसरे बक्षीस सलीम पठाण, राहुरी, वॉशिंग मशीन; तिसरे बक्षीस नितीन सबलोक, शिर्डी, LED TV यांना मिळाले. स्वागत संचालक प्रभू कराचीवाला यांनी केले. इरफान शेख यांनी आभार मानले.
नमस्ते, गुड इव्हनिंग. आम्ही जे आहेत आज आमच्या इथं कामू मोटर्स नगरमध्ये जे स्कीम रन केली होती, एक्सक्लुझिव्हली आमचे जे आहेत कस्टमर्स, टाटाचे जे कस्टमर्स आहेत, जे लोकांनी 15 फेब्रुवारी ते 31 मार्च 2025मध्ये जे कार खरेदी केली होती, त्या लोकांना हे फक्त आमच्याकडं नगरमध्ये कामू मोटर्समध्ये हा स्कीम रनिंग होती की ज्याच्यामध्ये 30 जे आहेत कन्झ्युमर आयटम्स, कन्झ्युमर ड्युरेबल्स त्याच्यामध्ये गिफ्ट होते. लकी ड्रॉ स्कीम आज संपन्न केला आहे 3 तारखेला. तर ह्या ह्याच्यामध्ये जे आमचे जे लकी कस्टमर्स आहेत राहता, संगमनेर, नगरचे, ह्या कस्टमरांना जे आहेत लकी ड्रॉद्वारे गिफ्ट आयटम निघालेला आहे. त्याचं आज जे आहेत डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. Through a very fair means through हा डिस्ट्रीब्युशन झालेला आहे. तर मी जे प्रत्येक जे कस्टमर ज्यांना जे गिफ्ट लागलं आहे ते कस्टमरचा कॉंग्रॅट करतो त्यांना, रिअली कॉंग्रॅट देम, ओके. आणि जे कस्टमर्स त्यांचं नाही लागले त्यांचाही आभार मान हे करतो आहे की ते लोकांनी आमच्याकडे जे टाटाची गाडी जी आहे ती परचेस केली आणि थ्रू कामू मोटर्स परचेस करी. I thanks each and every customers, okay, who has bought Tata car from Kamu Motors. Really thank you, thanks a lot.
नमस्कार, सगळ्यांचा मनापूर्वक आभार आमचे टाटा मोटर्स कामू मोटर्सतर्फे.
आज कामू मोटर्स अहमदनगर, अहिल्यानगर, कामू मोटर्स अहिल्यानगरमध्ये आज जे लकी ड्रॉ सोहळा संपन्न केला आहे आम्ही, जे 15 फरवरी ते 31 मार्चपर्यंत ग्राहकांनी गाडी खरेदी केली होती, असे आमच्याकडे 300 ग्राहक होते. काय होतं, नॉर्मली लकी ड्रॉमध्ये तीन लोकांचं नाव असतं, पण आमचे जे ओनर्स आहे, मिस्टर प्रभू कराचीवाला, मिस्टर निखिल प्रभू कराचीवाला, विशाल प्रभू कराचीवाला, सागर प्रभू कराचीवाला, यांनी इनिशिएटिव्ह घेतला. हे लकी ड्रॉची एक्सक्लुसिव्ह स्कीम आणली आणि त्यामध्ये फक्त तीन नाही, 30 लोकांना हे आपण गिफ्ट दिलेले आहे. तर आज जे गिफ्ट आम्ही लकी ड्रॉ काढला, सगळ्यांसमोर जे केलं आपण, बरोबर जवळपास 100 लोक उपस्थित होते, त्यांच्यासमोर आपण हे लकी ड्रॉचे कुपन्स काढले. वन बाय वन कुपन काढून आपण लोकांचं नाव घेऊन त्यांना हे कुपन्स डिस्ट्रीब्यूट, गिफ्ट डिस्ट्रीब्यूट केले आहे. ओके, जे ग्राहक इथे अवेलेबल नाही होते, आमचे व्हॅल्युएबल कस्टमर जे इथे अवेलेबल नाही होते, त्यांना त्यांचे जे नाव आलेले आहे त्यांनासुद्धा कॉल करून त्यांचं जे गिफ्ट आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोच करण्याची सुविधा करू आम्ही किंवा त्यांनाही बोलून घेणारे शोरूमला आणि त्यांचं हे गिफ्ट त्यांच्या हँडओव्हर करून टाकू. तर जे कस्टमर यांनी आम्हाला प्रिफरन्स दिला आहे कामू मोटर्सला, टाटा मोटर्सला, त्यांचा मी मनापूर्वक धन्यवाद करतो.
बोला सर.
नमस्कार. मागच्या महिन्यात गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही म्हणजे कस्टमरने ज्या गाड्या घेतल्या होत्या मागच्या महिन्यामध्ये, त्यासाठी आम्ही कामू मोटर्सच्या वतीने एक लकी ड्रॉची स्कीम आयोजित केली होती. त्याला कस्टमर लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आज बरेचसे कस्टमर या कार्यक्रमासाठी उपस्थितीत होते, फॅमिलीबरोबर त्यांची उपस्थिती होते आणि लकी ड्रॉसुद्धा आम्ही म्हणजे लहान मुलांच्या हस्ते आम्ही पारितोषिकाचं म्हणजे लकी ड्रॉ काढला आम्ही. जवळपास 30 बक्षिसांचं आम्ही आज वितरण केलेलं आहे. आणि कस्टमरच्या भावना जर विचारात घेतल्या तर कस्टमरला आज मी जो लकी ड्रॉ आयोजित केला होता त्याबद्दल ते खूप समाधानी आहेत. आणि टाटा मोटर्सच्या गाड्या आपण आपली जी लकी ड्रॉ ठेवला त्याबद्दल त्यांनी खूप टाटा मोटर्सचे, आपल्या कामू मोटर्सच्या मॅनेजमेंटचे खूप त्यांनी धन्यवाद मानले. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही अशा नवीन नवीन स्कीम कस्टमरला प्रेरित करण्यासाठी नवीन नवीन स्कीम आम्ही ठेवणार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.